नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत गेल्या कित्येक वर्षापासून ही भरती होत नव्हती. रिसेंटली ही भरती झाली, मुलांची निवड पण झाली आहे, पण निवड झाल्यानंतर काही ठिकाणी नियुक्ती झाली, काही ठिकाणी नियुक्ती पेंडिंग आहे, काही ठिकाणी नियुक्तीपत्रक दिल्यानंतर सुद्धा नियुक्ती ॲक्च्युअल रजेवरती किंवा हजर राहण्याबाबत अडचण आहे. काही विद्यार्थ्यांचं डीव्ही बाकी होतं, डीव्ही संदर्भात काही प्रोसेस बाकी होत्या, पेंडिंग पडल्या होत्या, त्याला बऱ्याच अंशी आचारसंहिता कारणीभूत आहे असं सांगण्यात येत होतं. आणि रिसेंटली तेच कारण सगळीकडे सांगितलं जातं आहे की निवडणुका, आचारसंहिता आणि मग आम्ही तुमचा विचार करू वगैरे वगैरे. सो मुलांच्या मनात संभ्रमावस्था आहे की आमची नियुक्ती झाली, होणार, कधी देणार, स्कूल चालू होणार आहे, मग हे सगळे प्रश्न आणि परत येणारी पुढची tet आणि tet परीक्षा. आपल्याला माहितीच आहे की या संदर्भात कोर्टाने सुद्धा आदेश दिले आणि मग आदेशानंतर tet आणि टेटच्या डेट पण फायनल झाल्या. डेट म्हणजे महिने ॲटलिस्ट फायनल झाले. ऑगस्ट सप्टेंबरला तुमची टीईटीची एक्झाम होऊ शकते आणि नोव्हेंबर डिसेंबरला तुमची tet होणार. मग जर ही परत tet tet जर होणार असेल तर मग परत ह्या मुलांवरती अडचण, ह्या मुलांवरती अन्याय, ह्या मुलांना परत एकदा त्या टेटला सामोरं जावं लागेल, कारण या टेटचे मार्क्स पुढची tet होईपर्यंतच लागू असतात. पुढची tet झाली की या टेटचे मार्क कन्सिडर केले जात नाही. सो ही अडचण लक्षात घेता या संदर्भात वेळोवेळी सगळ्या मुलांनी, तथाकथित आपले सगळेच मार्गदर्शक असतील, सगळ्यांनीच इथे पाठपुरावा केला. त्याबाबत बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ग्रुप मेसेजेस सगळे प्रोसेस केली आणि मग परिषदेने सुद्धा निवडणूक आयोगाकडे, माननीय भारत सरकार यांच्याकडे एक अर्ज केला आणि ह्या अर्जाचं उत्तर त्यांनी जस्ट दिलेलं आहे. त्या अर्जाच्या उत्तरात काय म्हटलेलं आहे त्यांनी, ह्या ज्या शिक्षकांची नियुक्ती झाली आहे, ज्यांचं कागदपत्र तपासणीबाबत काय प्रोसेस असेल किंवा कागदपत्र तपासणी झाली असेल तर ठीक आहे, नसेल झाली तर त्यांचं काय, त्यानंतर नियुक्ती मिळणार का, बऱ्याच विद्यार्थ्यांची निवड झाली पण नियुक्ती बाकी आहे, नियुक्ती झाली तरी पण अजून रजेवर हजर नाही येते. आचारसंहिताबाबत नेहमी उत्तर सांगितली जायची, मग याची खरंच अडचण होती का, अडचण होती तर कुठे अडचण होती ते पण तुम्हाला सांगतो. आणि पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे विथ इंटरव्ह्यू संदर्भातली पुढची प्रोसेस कधी होणार, कारण रखडलेली पहिली प्रोसेस कंप्लीट झाल्याशिवाय पुढची प्रोसेस होणारच नाही आहे. कारण या प्रोसेसमधनं किती उमेदवार नियुक्त झाले, किती कोणत्या वर्गासाठी नियुक्त झाले, त्या विद्यार्थ्यांना पुढच्या प्रोसेसमध्ये त्या वर्गासाठी घ्यायचं नाहीये. सो हे कंप्लीट झाल्याशिवाय पुढचं पण घेता येणार नाहीये, साहजिक ही गोष्ट. सो ह्या सगळ्या गोष्टी कधी निपटारा होणार यांचा, आपण त्या मुद्द्याकडे जाऊया. बघा, हे तुम्ही बुलेटिनला, पवित्र पोर्टलला बघितलं असेल तर बुलेटिनला हे त्यांनी 19 तारखेला प्रसिद्ध केलेलं हे एक प्रसिद्धी पत्रक आहे. यात महत्वाचे मुद्दे काय बघा, आपल्याला माहिती आहे की 25 फेब्रुवारी 2024 ला तुमची निवड यादी प्रसिद्ध झाली होती, गुणवत्तेनुसार निवड यादी झाली होती, पण त्यानुसार नियुक्तीबाबत मात्र अडचण आली होती, कारण का आचारसंहिता लागली होती. त्यानंतर पात्र उमेदवारांची कागदपत्र तपास पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकरणा स्तरावर सुरू करण्यात आली पण होती, म्हणजे ते सुरू पण झालं होतं. आणि 2024च्या निवडणुका घोषित झाल्या, आचारसंहिता घोषित झाली आणि मग अडचण आली. मग या संदर्भात आपण निवडणूक आयोगाला पत्रक पण पाठवलं होतं सरकारने. पत्रक पाठवल्यानंतर त्यांनी सांगितलं की न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळवण्यासाठी कार्यालयाने शासनामार्फत माननीय भारत निवडणूक आयोग यांना प्रस्ताव सादर केला होता. बरोबर. आता हा प्रस्तावाला उत्तर म्हणून त्यांनी काय सांगितलं, हा मुद्दा खूप महत्वाचा आपल्यासाठी, या मुद्द्याला आपण स्टिक राहणार. आपण काय, माननीय भारत निवडणूक आयोग यांनी नियुक्तीस शिफारस झालेल्या ठिकाणाची, आता उदाहरणार्थ एखाद्या उमेदवाराची शिफारस झाली रत्नागिरीला, एखाद्याची उमेदवाराची नियुक्ती झाली फॉर एक्झाम्पल गडचिरोलीला, म्हणजे एखादा असेल गडचिरोलीला आणि एखादा असेल रत्नागिरीला किंवा एखादा असेल नाशिक या ठिकाणी. मग त्यांनी सांगितलंय काय, निवड झालेल्या ठिकाणाची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसेच शासन पत्र दिनांक 19/4/2024 अन्वये या कार्यालयास कळवण्यात आलेले आहे. म्हणजे निवडणूक प्रक्रिया बघा, मतदान निवडणूक नाही, मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, आता मतदान प्रक्रिया म्हणजे काय, उदाहरणार्थ विदर्भामध्ये आता कालच मतदान प्रक्रिया पूर्ण पडलेली आहे. मग विदर्भामध्ये फॉर एक्झाम्पल हा जिल्हा येतो, गडचिरोलीचा जिल्हा असेल, नागपूर असेल, त्यानंतर भंडारा असेल, त्यानंतर गोंदिया असेल, त्यानंतर चंद्रपूर असेल, या विदर्भातल्या ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये मतदान प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया नाही म्हटलंय, मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असेल त्या त्या जिल्ह्यामधील नियुक्ती देण्यास काही हरकत नाही असं माननीय भारत निवडणूक आयोग यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्याचा अर्थ या जिल्ह्यांमध्ये जे उमेदवार नियुक्तीस पात्र आहेत त्यांची नियुक्ती येणाऱ्या पुढच्या काही दिवसातच नियुक्ती होणार आहे. ही निश्चितच चांगली बाब आहे. अशाच प्रकारे पुढची पण नियुक्ती तुमची उरलेल्या विद्यार्थ्यांची होणार आहे. त्या त्या जिल्ह्याची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली की तुमची नियुक्तीचे मार्ग मोकळे होणार आहे किंवा नियुक्ती संदर्भात पुढची जी प्रोसेस आहे त्या नियुक्ती प्राधिकरणाने हे लक्षात घेऊन त्यांना सुद्धा काय निर्देश देण्यात आलेले आहे. सो परत एकदा वातावरण पॉझिटिव्ह होत चाललंय. मध्यंतरी फार एका लेवलला गेलं होतं, चालूच होतं. आमची एकतर बऱ्याच दिवसानंतर ॲड आली तर ॲड आल्यानंतर आमची नियुक्ती झाली. सो हे गोष्टी चालूच राहतात, पण बघा पेशन्स ठेवणं आपल्या हातात आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की काही गोष्टींवरती असं असं घडलंय, अशा अशा घटना घडताय, मध्यंतरी केस पण आली होती. सो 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 ज्या ज्या सगळ्या प्रोसेस आहेत बघा, पेशन्स ठेवावं लागतात, प्रोसेस होणार आहे. अन्याय होतो नाही होते, ज्याच्यावर होतो त्याला वाटतं अन्याय होणार आहे, होत आहे वगैरे वगैरे. सो आता मात्र या निवडणूक आयोगाच्या पत्रकामुळे ज्या ज्या उमेदवारांची नियुक्ती रखडली होती त्यांची मात्र नियुक्ती होणार आहे. सो काळजी करू नका, सगळ्यांची ज्यांची ज्यांची निवड झाली त्यांची नियुक्ती आणि ज्यांची राहिलेली आहे, ज्यांचं कदाचित या पहिल्या फेजमध्ये झालं नाही तर सेकंड जी तुमची फेज असणार आहे म्हणजे विथ इंटरव्ह्यूची, ती सुद्धा ही फेज पूर्ण झाली की ती फेज सुद्धा लगेच राबवली जाईल. का? कारण पुढची tet त्यांना घोषित करणं आहे. नोव्हेंबर डिसेंबरला tet असणार आहे आणि आता आपण एप्रिलमध्ये आहे, मे जूनला शाळा पण चालवणार आहे. यांची नियुक्ती कधी होणार? विथ इंटरव्ह्यू सुद्धा नियुक्ती लवकर द्यावी लागेल, कारण ह्या उमेदवारांना, या शिक्षकांना रुजू व्हायचं शाळेवरती. जून जुलैला शाळा 15 जून नंतर 15 जून पासून शाळा चालू होतील किंवा 1 जुलैपासून विदर्भातल्या शाळा चालू होणार आहे. मग या उमेदवारांना जून अखेरपर्यंत नियुक्ती देणं गरजेचं आहे. काही उमेदवारांना मे अखेरपर्यंत नियुक्ती डायरेक्ट देणं गरजेचं आहे. सो माझ्या माहितीप्रमाणे पुढची प्रोसेस पण लवकरच होईल, काळजी नसावी. आणि पुढची tet पण घोषित केली आणि tet पण, tet तुमची असणार आहे ऑगस्ट सप्टेंबरला. सो राहिलेल्या उमेदवारांनी लगेच तयारी करा. तयारीसाठी ignite academy ने बॅचेस अनाऊन्स केलेले आहेत. तुम्हाला tet साठी पण बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे जी नोव्हेंबर डिसेंबरला होणार आहे. ज्या उमेदवारांना tet मधला स्कोर वाढवायचा असेल त्यांच्यासाठी निश्चितच ही tet परत एक वरदान ठरणार आहे. नोव्हेंबर डिसेंबरला तुमची ही एक्झाम असणार tet ची, याची बॅच चालू झाली आहे. त्यासाठी ignite academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. बॅचेसवरती काही डिस्काउंट पण आम्ही ऑफर केलेला आहे. पहिल्या 200 विद्यार्थ्यांना फक्त 2999 फी लगेच जॉईन करू शकता आपण. खाली स्क्रोल लाईनवरती नंबर पण आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांना tet ची तयारी करायची त्या विद्यार्थ्यांसाठी tet ची बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. 3.0 ची बॅच चालू झाली आहे. तुम्हाला सामायिक शास्त्र, गणित व विज्ञान सहित ही बॅच अवेलेबल आहे. याची फी तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर खाली दिला त्या नंबरला कॉल केला तुम्हाला माहिती मिळेलच. सो लगेच तयारी लागा आणि जे भावी शिक्षक आहेत त्यांनी सुद्धा काळजी करू नका. अडचण आली तर आम्ही तुमच्याबरोबर आहोतच. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचे अजून काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शिक्षक होऊन लवकर रुजू व्हा आणि भविष्यात शिक्षक होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ऑल the best. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.